नमस्कार. आज आपण बोलणार आहोत विदर्भ आणि मराठवाड्यातील दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आलेल्या एका जबरदस्त नवीन योजनेबद्दल. चला तर मग या योजनेबद्दल सगळं काही सोप्या भाषेत समजून घेऊया.
हा आकडाच सांगतो की ही योजना किती मोठी आहे. विचार करा, पुढच्या तीन वर्षांमध्ये तब्बल तेरा हजार चारशे शेतकऱ्यांना या योजनेचा थेट फायदा मिळणार आहे. ही खरंच एक मोठी संधी आहे, नाही का?
चला बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी ही संधी नेमकी काय आहे ते पाहू. मग शेतकऱ्यांना काय मिळणार, त्यासाठी कोण पात्र आहे, पैशांचं गणित कसं असेल, काही महत्त्वाचे नियम आणि शेवटी कोणती कागदपत्र लागतील, या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून पाहणार आहोत. चला सुरुवात करूया पहिल्या भागापासून. ही योजना नक्की आहे तरी काय आणि यातून कोणती मोठी संधी तयार होतीये ते बघूया.
तर या योजनेचं मुख्य ध्येय काय आहे? अगदी सोप्पं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येक लाभार्थीला एक चांगली, जास्त दूध देणारी गाय किंवा म्हैस दिली जाईल. उद्देश एकच, दूध उत्पादन वाढलं पाहिजे.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. म्हणजे या योजनेत भाग घेतला तर शेतकऱ्याला नक्की काय काय मिळणार आहे, फायदे काय आहेत?
ऐका, सगळ्यात मोठा फायदा, सरकार थेट जनावराच्या किमतीवर तब्बल पन्नास टक्के अनुदान देणार आहे. हो, पन्नास टक्के. आणि हे पन्नास टक्क्यांची रक्कम म्हणजे किती? तर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये. म्हणजे थेट पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत सरकारकडून मिळणार आहे.
आता जनावरांबद्दल बोलूया. हे काही साधंसुधं जनावर नाहीये. या योजनेत जी गाय किंवा म्हैस मिळेल तिची रोजची दूध देण्याची क्षमता कमीत कमी आठ ते दहा लिटर असेल. म्हणजे रोजचं उत्पन्न वाढणार हे नक्की.
म्हणजे बघा, ही योजना फक्त एक जनावर देत नाहीये, तर हे एक पूर्ण पॅकेज आहे. पन्नास हजारांपर्यंतचं अनुदान, जास्त दूध देणारं जनावर, त्याची काळजी घेण्यासाठी डिजिटल ट्रॅकिंग कॉलर आणि जिओ टॅगिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन वर्षांचा विमासुद्धा यातच आहे.
बरं, फायदे तर एकदम भारी आहेत, पण या संधीचा लाभ घेण्यासाठी कोण पात्र ठरू शकतं? चला आता पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहूया. हे तपासणं खूप गरजेचं आहे.
आता जे निकष पुढे सांगितले जाणार आहेत ते जरा लक्ष देऊन ऐका, म्हणजे या योजनेसाठी अर्ज करता येईल की नाही याचा अंदाज येईल. पात्रतेच्या अटी अगदी स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे अर्जदाराकडे स्वतःची कमीत कमी दोन दुधाळ जनावरं हवीत आणि त्यांची नोंदणी भारत पशुधन ॲपमध्ये केलेली असावी. दुसरं, गेल्या वर्षी कमीत कमी तीन महिने तरी दूध उत्पादक संस्थेला दूध विकलेलं असावं. तिसरी आणि महत्त्वाची अट, मागच्या तीन वर्षात दुसऱ्या कुठल्याही सरकारी योजनेचा फायदा घेतलेला नसावा. आणि हो, एका कुटुंबातून एकच जण अर्ज करू शकतो आणि एका गावातून जास्तीत जास्त पाच जणांची निवड होईल.
चला आता जरा पैशाचं गणित समजून घेऊया. हे अनुदान कसं मोजलं जाईल आणि स्वतःच्या खिशातून किती पैसे टाकावे लागतील हे अगदी सोप्या शब्दात पाहू.
हिशोब अगदी सरळ आहे. समजा जनावराची वाहतूक, विमा आणि डिजिटल टॅग मिळून एकूण किंमत एक लाख रुपये झाली, तर त्यातले पन्नास टक्के म्हणजे पन्नास हजार रुपये सरकार देणार आणि उरलेले पन्नास टक्के म्हणजे पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला स्वतःचा वाटा म्हणून भरावे लागतील. बरं, फायदे आहेत म्हणजे काही जबाबदाऱ्या पण असणार, बरोबर? तर या योजनेत सहभागी झाल्यावर कोणत्या अटी आणि नियमांचं पालन करावं लागेल हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या जबाबदाऱ्या अगदी सोप्या आहेत. पहिली गोष्ट, स्वतःचा पन्नास टक्क्यांचा वाटा सुरुवातीलाच भरावा लागेल. दुसरी, योजनेच्या काळात जनावर प्रकल्पाकडे गहाण राहील. तिसरी, जनावराला लावलेली डिजिटल ट्रॅकिंग कॉलर वापरणं बंधनकारक असेल. आणि चौथी, तीन वर्षांची विमा पॉलिसी व्यवस्थित चालू ठेवावी लागेल.
आता ही अट खूप महत्वाची आहे, नीट समजून घ्या. दुर्दैवाने जर जनावराचा मृत्यू झाला तर विमा कंपनीकडून जी रक्कम मिळेल त्यातून लाभार्थ्याला स्वतः नवीन जनावर विकत घ्यावं लागेल. सरकारकडून थेट पैसे मिळणार नाहीत आणि म्हणूनच तो तीन वर्षांचा विमा इतका महत्वाचा आहे.
चला, आता शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर कोणती कागदपत्र तयार ठेवायला हवीत?
कागदपत्रांची यादी तशी सोपीच आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुकची प्रत आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी कमीत कमी तीन महिने दूध संस्थेला दूध विकल्याचा पुरावा. ही कागदपत्र तयार ठेवावी लागतील.
तर ही होती विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाची संपूर्ण माहिती. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. मग आता विचार करण्याची गोष्ट ही आहे की या संधीचं सोनं करण्यासाठी आवश्यक कागदपत्र तयार आहेत का?